मित्रांनो, अमरावती पोलीस आयुक्तालयात लवकरच अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार असून फैजरपुरा आणि राजापेठचे ठाणेदार जैसे थे राहणार आहेत. त्यामुळे कोणत्या पोलीस स्टेशनला कोणते नवीन ठाणेदार मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी आयुक्ताचा पदभार घेतल्यानंतर दोन वेळा गुन्हे विषयक आढावा बैठक घेऊन अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या. तसेच शहरात कुठल्याच प्रकारे अवैध धंदे सुरू राहणार नाहीत आणि एम डी गांजा आणि अन्य अवैध धंदे करणाऱ्यांवर कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. आदेशाप्रमाणे शहरातील काही अवैध धंदे बंद आहेत, परंतु शहरात काही ठिकाणी वरली मटका धंदा सुरू आहे. त्यामुळे गुन्हे शाखेच्या पथकासह संबंधित ठाण्याचे कर्मचारी सुद्धा कार्यवाही करीत आहे. परंतु मित्रांनो, तरी सुद्धा शहरातील अवैध धंदे बंद होत नाही आणि पाहिजे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला कामे होत नाही असा ठपका ठेवत आणि काही अधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपुष्टात आला असल्याने आयुक्तालयातील ठाणेदारांच्या बदल्या करण्याचा निर्णय पोलीस आयुक्तांनी घेतला आहे. यामध्ये राजापेठ व फैजरपुरा पोलीस स्टेशन वगळता आठ पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, काही महत्त्वाच्या शाखेच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा बदल्या होणार असल्याची माहिती आहे. बुधवारीच अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार होत्या, परंतु पोलीस उपायुक्त रजेवर असल्यामुळे ते शहरात येताच गुरुवारी किंवा शुक्रवारी अधिकाऱ्यांच्या बदल्या होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, काही अधिकाऱ्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला आहे, त्यामुळे त्यांच्या बदल्या होतील. तसेच अन्य काही ठाणेदारांच्या सुद्धा बदल्या करण्याचा निर्णय तिन्ही पोलीस उपायुक्त आल्यानंतर केला जाईल असे पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी सांगितले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.